नमस्कार. माझ्या बहुतांश व्हिडिओच्या खाली एक कमेंट ठरलेली असते आणि ती वेगवेगळ्या अकाउंटवरून पुन्हा पुन्हा टाकली जाते. अर्थात त्या कमेंट मी बघतो, काही कमेंट्सना उत्तर द्यायचा प्रयत्न करतो, काही वेळेला उत्तर द्यावंसं वाटत नाही, पण आता मात्र त्या कमेंट्सना उत्तर देण्यासाठी मी आलेलो आहे. जेव्हा मी आदित्य ठाकरेंचे व्हिडिओ दाखवतो, राज ठाकरेंचे व्हिडिओ दाखवतो, आताची भूमिका काय असं विचारतो, हे कसं जमलं असं विचारतो, तेव्हा दोन वाक्यांचे संदर्भ देऊन मला सातत्याने विचारलं जातं की यावर का बोलत नाहीत. नाहीत हा शब्द मी वापरतोय, पण कुलकर्णी यावर बोल ना, तुझी वाचा बसली का, गप्प का बसलास, अशा स्वरूपाचे हे उद्योग असतात. एक वाक्य देवेंद्र फडणवीसांचं, मला वाटतं ABP माझाच्या इंटरव्ह्यूमध्ये ते बोलत होते आणि त्यांना प्रश्न विचारला होता की आपद्धर्म म्हणून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत सत्तेत घ्याल का? तेव्हा देवेंद्र फडणवीस त्रिवार नाही नाही असं म्हणाले होते. नाही नाही नाही, आपद्धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, आम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्ता स्थापन करणार नाही. अर्थात ही घटना 2014ची होती. या 14च्या घटनेनंतर 14ला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले तेव्हा पहिल्यांदा पाठिंबा देणारा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. त्यानंतर पुन्हा 19च्या वेळेला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 2 दिवसाचं मुख्यमंत्रीपद फडणवीसांच्या वाट्याला आलं, तेव्हाही पाठिंबा देणारा पक्ष शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच होता, ज्यात अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतलेली होती, शरद पवारांची वेगळी होती. पुढे शरद पवारांचा पक्ष शरद पवारांचा राहिला नाही, तो अजित पवारांचा झाला आणि तो सत्तेत सहभागी झाला. 2.5 वर्ष, 1.5-2 वर्ष एकत्र सत्ता उपभोगली, पुन्हा 2024ला निवडणूक झाली, एकत्रित लढले आणि सत्तेत आले. मग हे कुलकर्णीला कसं चालतं, याचं समर्थन कसं करणार, असा प्रश्न मला विचारला जातो. देवेंद्र फडणवीसांचं आणखी एक महत्वाचं वाक्य आहे, ते वाक्य म्हणजे आता अजितदादा चक्की पीसिंग, चक्की पीसिंग, चक्की पीसिंग. ही दोन वाक्य खूप महत्वाची आहेत, ऐका.
एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद्धर्म म्हणून.
नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
ऐकली?
आता चक्की पीसिंग असं ज्या अजितदादाला सांगत होते, अजितदादांच्या वरती मोठमोठे आरोप भारतीय जनता पक्षाने केलेले होते, ते यांना कसे चालले आणि यावर तुम्ही काय खुलासा करणार? सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी खुलासा, समर्थन हे करायला जात नाहीये. मी तुम्हाला फक्त नेतृत्वाचे गुण सांगणार आहे आणि कोणत्या स्थितीत ते आले हे सांगणार आहे. लक्षात घ्या, अजित पवारांना सत्तेत सहभागी करून घेणं हे भाजपच्या हार्डकोर समर्थकांना सुद्धा आवडलेलं नाहीये, अजिबात आवडलेलं नाहीये, पण त्यांनी स्वीकारलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा घेऊन सरकार बनविणं हे भाजपच्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला आवडलेलं नव्हतं, पण त्यानं स्वीकारलंय, आणि हे स्वीकारणं या गोष्टीचं प्रतीक आहे की त्यांना स्वीकारायला लावणारा नेता हा खंबीर आहे. नेता काय असतो? नेता तो असतो की जो आवश्यक असलेले अप्रिय निर्णय घेतो आणि त्या निर्णयाचं अनुसरण करण्याची कर्तव्य भावना म्हणून कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ठसवतो आणि कार्यकर्ते त्याचं अनुसरण करतात. याला म्हणायचं नेता. नेता तो नसतो की जो कार्यकर्त्यांच्या मागे त्यांना वाटेल तसा धावत सुटतो. नेता म्हणजे प्रमुख असतो जो नेत असतो पुढे पुढे विजयाकडे, सत्तेकडे, समृद्धीकडे, विकासाकडे जो नेतो तो नेता. आणि हा नेता कार्यकर्त्यांच्या मागे जाऊ लागला तर अपेक्षित लक्ष्यप्राप्ती करता येत नाही. देवेंद्र फडणवीसांचं हेच एक वैशिष्ट्य आहे की देवेंद्र फडणवीस नेता म्हणून इस्टॅब्लिश झाले. त्यांनी अप्रिय वाटणारे निर्णय पण कार्यकर्त्यांच्या गळी उतरवले आणि त्यांना ते स्वीकारून त्याचा अनुनय करायला भाग पाडलं. याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतो. उद्धव ठाकरे त्यांच्या पक्षाचे नेता होते. उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना अप्रिय असलेला निर्णय घेतला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत ते सत्तेत गेले. मुख्यमंत्रीपद उपभोगायला लागले. एक अस्वस्थ खदखद त्यांच्या पक्षामध्ये सुरू होती आणि शेवटी 2.5 वर्षात पक्ष असा दुभंगला की उद्धव ठाकरेंचाच तो उरला नाही, त्यांचा नेता बदलल्या गेला, एकनाथ शिंदे झाले.
उद्धव ठाकरेंना आपला निर्णय कार्यकर्त्यांच्या गळी उतरवता आला नाही. परिणाम पक्षाचं नेतृत्व गमवावं लागलं. शरद पवार वाटेल त्या पद्धतीने खेळ करत, म्हणजे कधी भाजपला चूच करायचं तुमच्यासोबत येतो म्हणायचं, कधी शिवसेनेला चूच करायचं तुमच्यासोबत येतो म्हणायचं, कधी काँग्रेसला चूच करायचं, कधी त्यांना कठोर विरोध करायचा. कोणत्याही पक्षाला शरद पवारांनी कठोर विरोध केलाय. मुळात पवारांची पक्षस्थापना ही सोनिया गांधींच्या विरोधात झालेली होती, विदेशीच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी स्थापन केलेली होती. मुळात पवारांनी काँग्रेसला दोनदा विरोध केला, एकदा मुख्यमंत्री झाल्यावर केलाय, पुन्हा मर्ज केलाय, पुन्हा वेगळे झाले, पुन्हा समर्थन दिलं, पुन्हा त्यांनी अशाच कृती करत एकदा भाजपला समर्थन तर एकदा उद्धव ठाकरे सोबत सत्तेत असे निर्णय घेतले. कार्यकर्त्यांचं सोडा, त्यांच्या पुतण्याला सुद्धा ते निर्णय पटले नाहीत. परिणाम शरद पवारांचा पक्ष सुद्धा शरद पवारांचा उरला नाही, शरद पवार नेता म्हणून उरले नाहीत. 53, 54, 55, 56 या 60च्या आतल्या संख्या सुद्धा उद्धव ठाकरे सांभाळू शकले नाहीत की शरद पवार सांभाळू शकले नाहीत. पण एकदा 105, एकदा 132 अशी संख्या आमदारांची आलेली होती. 105 होते तेव्हा तर सत्तेत नव्हते, सत्तेत नसताना सुद्धा एकही आमदार फुटू दिला नाही, सगळे बांधून ठेवले आणि 2.5 वर्ष ते विरोधी पक्षाच्या आमदारांना फोडत राहिले. राज्यसभा निवडणुकीत विजय चांगला मिळवला, विधान परिषद निवडणुकीत विजय चांगला मिळवला, उद्धव ठाकरेंची सत्ता उलथवून टाकली, स्वतःची सत्ता पुन्हा आणली आणि मागच्या 30-35 वर्षात जे कोणत्याही राजकीय पक्षाला जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. 2014 ते 19 आपला कार्यकाळ पूर्ण केला. 2024 ते आत्तापर्यंत पुढेही कार्यकाळ पूर्ण करताना ते मुख्यमंत्री राहणार आहेत. शरद पवारांना आपला कार्यकाळ एकदाही पूर्ण करता आला नाही. एकदा मुख्यमंत्री होऊन तो फडणवीसांनी पूर्ण केला, दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊन ते पूर्ण करतायत. कदाचित उद्या महाराष्ट्राचं सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भोगणारे फडणवीस असू शकतील, दुसऱ्या क्रमांकावर तरी ते जातील, शरद पवारांना क्रॉस करून जातील. आणि हे सगळं फडणवीसांनी केलं. कार्यकर्त्यांना अप्रिय वाटणारे निर्णय घेऊन अंमलबजावणी करून पक्ष एकसंध ठेवून याला नेतृत्व म्हणतात. आता राहिला मुद्दा घेण्याचा. आधी तर टीका केली होती, आता का घेतलं? चक्की पीसिंग चक्की पीसिंग अजितदादाच्या बाबत बोलून देवेंद्र फडणवीसांनी त्यांनाच जवळ बसवलं. 2.5 वर्षाचा कालखंड आठवा, तुमच्या लक्षात येईल हे का आवश्यक होतं. या 2.5 वर्षाच्या काळात देवेंद्र फडणवीस, भाजपचे महाजन, गिरीश महाजन व अन्य नेत्यांना तुरुंगात टाकण्याची पूर्ण व्यवस्था महाविकास आघाडी सरकारने केलेली होती. अपराध नसताना तुरुंगात टाकलं जाणार असेल तर त्याच्याऐवजी त्यांना बळ देणाऱ्या माणसांनाच बाजूला करून त्यांच्याच तुरुंगवारीची व्यवस्था करता आली तर उत्तम. यामुळं तो निर्णय घेतला गेला आणि तो कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचवला गेला, त्याची स्वीकृती घेतली गेली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, हिंदुत्वाच्या कार्यकर्त्यांना जे भोगावं लागलं असतं, जो त्रास झाला असता, त्याच त्रासासाठीचा हा निर्णय आहे, तो होऊ नये यासाठीचा निर्णय आहे. आणि यात देवेंद्र फडणवीसांचे नेतृत्वाचे गुणच दिसतात. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.